आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
पेडगावचे सरपंच आशिष हारकाड यांचा काँग्रेस पक्षात प्रवेश. परभणी तालुक्यातील मौजे पेडगाव ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच आशिष अशोकराव हारकाड आणि माजी सरपंच जितेंद्र गोपाळ देशमुख यांनी आज दिनांक बारा नोव्हेंबर बुधवार रोजी मुंबई येथे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, आमदार अमित देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी परभणी जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. देशमुख आणि हारकाड या दोघांनी काँग्रेसच्या विचारधारेवर व आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत काँग्रेस पक्षात प्रवेश केला. त्यांच्या या निर्णयामुळे पेडगावासह परभणी तालुक्यातील ग्रामीण भागात काँग्रेस पक्षाला नवसंजीवनी मिळेल असा विश्वास यावेळी कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी दोन्ही सरपंचाचे स्वागत करून पुढील राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाच्या आयोजनात माजी उपसरपंच शेख सलमान यांनी मोलाचे योगदान दिले. या कार्यक्रमास विविध मान्यवर आणि काँग्रेस पक्षातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मृत्यू. जिंतूर परभणी रोडवरील कुंभकर्ण टाकळीजवळ दोन मोटरसायकलचा समोरासमोर अपघात होऊन डॉक्टर गजानन आत्माराम काळे, राहणार झरी, तालुका जिल्हा परभणी यांचा जागीच मृत्यू झाला, तर दुसरा मोटरसायकल सवार गंभीर जखमी झाला आहे. जखमी झालेल्या मोटरसायकल सवाराचे नाव कृष्णा नागोराव श्रीरामे, राहणार टाकळी कुंभकर्ण, तालुका जिल्हा परभणी. या दोन मोटरसायकलचा अपघात समोरासमोर खूप भयंकर होऊन यामध्ये डॉक्टर मयत झाले असून एका जखमीवर जिल्हा रुग्णालय परभणी येथे उपचार सुरू आहे. मयत डॉक्टर काळे यांच्या पश्चात दोन मुले, एक मुलगी, बायको असा परिवार आहे. डॉक्टर काळे यांच्यावर जिल्हा परभणी रुग्णालयात पी एम करून शव नातेवाईकांना सुपूर्द करण्यात आला. परभणी महानगरपालिका अंतर्गत प्रभागनिहाय आरक्षण जाहीर. परभणी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभागातील विविध प्रवर्गातील आरक्षण आज दिनांक अकरा नोव्हेंबर मंगळवार रोजी सोडत पद्धतीने निश्चित करण्यात आले. परभणी शहरातील बसमत रस्त्यावरील बी रघुनाथ सभागृहात आज सकाळी अकरा वाजता आयोजित केलेल्या विशेष बैठकीत सोडत पद्धतीने अनुसूचित जाती महिला, अनुसूचित जमाती महिला, नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण व महिला तसेच सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठीचे आरक्षण क्रमश निश्चित करण्यात आले. प्रभाग क्रमांक एक अ नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण, ब सर्वसाधारण महिला, क सर्वसाधारण महिला, ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक दोन नागरिकांचा मागास प्रवर्ग ब सर्वसाधारण महिला, क सर्वसाधारण महिला, ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक तीन अ अनुसूचित जाती सर्वसाधारण, ब नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, क सर्वसाधारण महिला, ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक चार अ अनुसूचित जाती महिला, ब अनुसूचित जमाती महिला, क नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण, ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक पाच अ नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण, ब सर्वसाधारण महिला, क सर्वसाधारण महिला, ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक सहा अ अनुसूचित जाती सर्वसाधारण, ब नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, क सर्वसाधारण महिला, ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक सात अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, ब सर्वसाधारण महिला, क सर्वसाधारण, ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक आठ अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, ब सर्वसाधारण महिला, क सर्वसाधारण, ड सर्वसाधारण. भाजप अल्पसंख्याक विभागाच्या सेलू तालुका उपाध्यक्षपदी शेख अतिक यांची निवड. सेलू शहरातील अजिंठा कॉलनी येथील भाजप कार्यकर्ते शेख अतिक शेख अफजल यांची भाजप अल्पसंख्याक विभागाच्या सेलू तालुका उपाध्यक्षपदी राज्याचे राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन करण्यात आली. सदर नियुक्ती भाजप अल्पसंख्याक विभागाचे सेलू तालुका अध्यक्ष सय्यद जलाल सय्यद अमीन यांनी केली आहे. शेख अतिक यांची भाजप अल्पसंख्याक विभागाच्या तालुका उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. पाथरी बाजार समितीचे सभापती अनिल नखाते यांच्याविरुद्ध अविश्वास ठराव पारित. पाथरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अनिल नखाते यांच्या विरोधात दाखल करण्यात आलेल्या अविश्वास ठराव आज दिनांक अकरा नोव्हेंबर मंगळवार रोजी तेरा विरुद्ध पाच मतांनी मंजूर झाला. परभणी जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था येथील सहाय्यक निबंधक एम ए भोसले यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीतून एकूण अठरा संचालक उपस्थित होते. यावेळी तेरा संचालकांनी ठरावाच्या बाजूने मतदान करत अनिल नखाते यांच्यावर अविश्वास दर्शविला, तर फक्त पाच संचालक ज्यामध्ये मीना कोल्हे, रोहिणी काळे, पी आर शिंदे आणि अशोक गिराम यांनी सभापतींच्या बाजूने मत दिली. त्यामुळे ठराव तेरा विरुद्ध पाच मतांनी मंजूर झाला असून विद्यमान सभापती अनिल नखाते यांचे सभापतीपद गेले आहे. काही कार्यकर्त्यांनी सोशल मीडियावर अविश्वास ठराव बैठकीच्या दिवशी संचालकांना धमकीचे पोस्ट केल्याने पोलीस प्रशासन सतर्क झाले होते. कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी म्हणून शंभरहून अधिक पोलिसांचा बंदोबस्त करण्यात आला होता.
उपविभागीय पोलीस अधिकारी दीपककुमार वाघमारे, पोलीस निरीक्षक लक्ष्मण केंद्रे यांच्यासह मोठा पोलीस फौजफाटा बाजार समिती परिसरात तैनात करण्यात आला होता. सोनपेठ शहरात एकोणीसशे ब्याऐंशी बॅचच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमिलन कार्यक्रम. सोनपेठ येथे एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशीच्या बॅचच्या माजी विद्यार्थ्यांचा त्रेचाळीस वर्षांनी स्नेहमिलनाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. हा कार्यक्रम शेडगाव रोडवरील हॉटेल संस्कृती येथे आज दिनांक अकरा नोव्हेंबर मंगळवार रोजी संपन्न झाला. या निमित्ताने मुंबई, पूना, अंबाजोगाई, हुमनाबाद, औरंगाबाद, गेवराई, नांदेड आणि परभणी येथून मित्रमैत्रिणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेल्या वर्षी दिवंगत झालेल्या दोन सहाध्यायी चंद्रकांत व्यवहारे औरंगाबाद व सुनीता चिमनगुंडे गुलबर्गा यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या प्रसंगी त्यांचे नातेवाईक विनोद चिमनगुंडे उपस्थित होते. स्नेहमिलन कार्यक्रमाचे नियोजन विजय पिंगळे, राजेंद्र पांडे, शर्मिला बुरांडे यांनी केले होते. प्रास्ताविक भाषणात विजय पिंगळे यांनी गेट टुगेदरचे महत्त्व आणि त्यातून मिळणारा आनंद यावर मनोगत व्यक्त केले. वर्गमित्र श्रीरंग खरात यांनी श्रीमद भागवत ग्रंथातील पहिला श्लोक सांगून त्यांचे विवेचन केले. त्या भाषणातून मिळणाऱ्या आनंदाचा अर्थ आणि आत्मिक समाधान याचे त्यांनी वर्णन केले. महिला वर्गातून शर्मिला शेटे यांनी आर्ट ऑफ लिव्हिंगचे महत्त्व स्पष्ट करत बालपणीच्या आठवणींना उजाळा दिला. त्यांच्या भावनिक भाषणाने उपस्थितांना भारावून टाकले. स्नेहमिलन कार्यक्रमासाठी B D Kulkarni, D S Kulkarni, Anant Londhe आणि सुनील डाके यांनी सहकार्य केले. हॉटेल संस्कृतीचे मालक जगदीश बुरांडे आणि काळे यांनी उत्कृष्ट व्यवस्था व जेवणाची चोख तयारी केली. कार्यक्रमात मनोरमा जोशी, बापू जोशी, कावेरी नागपूरकर, रत्नमाला परळकर, शैलजा लादे, उषा गर्जे, सखाराम कांबळे, बापू भुसारे, मोहिते पाटील, विनायक जवादे, राजू दहिवाड, माधव रांजवे, ज्ञानेश्वर पुरबुज आदी माजी विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन राजेंद्र पांडे यांनी मानले. शेख अब्दुल हक उर्फ मियाभाई यांचे निधन. सेलू शहरातील क्रांतीचौक भागातील जैन मंदिर रोड परिसरात राहणाऱ्या दर्गा हजरत सय्यद शहाबुद्दीन उर्स कमिटीचे सदस्य शेख अब्दुल हक शेख वहाब उर्फ मियाभाई वयाच्या सत्तराव्या वर्षी दहा नोव्हेंबर सोमवार रोजी दुपारी दोन वाजता निधन झाले. त्यांची नमाजे जनाजा सेलू शहरातील दर्गा हजरत सय्यद शहाबुद्दीन कब्रस्तानात रात्री दहा वाजता पठण करून दफनविधी करण्यात आली. त्यांच्या पश्चात पत्नी, तीन मुले, तीन भाऊ, एक बहीण, नात नातू, नातवंडे असा मोठा परिवार आहे.